महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अतिशय छोटा आणि महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, ज्या ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरमध्ये पैसे आलेले आहेत अशा लोकांनी काय करण्याची आवश्यकता नाही. ज्या लोकांचे अजिबातच पैसे आलेले नाहीत मग अशांनी काय करायचं आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्या लोकांचे पैसे आलेले आहेत, कमी आलेले आहेत, ज्या लोकांना दीड आलेले आहेत आणि काही लोकांना पाचशेच आलेले आहेत डॉक्युमेंट्स देऊन सुद्धा, मग अशा व्यक्तींनी करायचं काय आहे की फक्त एकदाच तहसीलला भेट द्या. भेट देऊन तुमची तिथे फाईल अपलोड केली गेली आहे का नाही याविषयी अधिक माहिती घ्या. जर नसेल केली गेली असेल तर तुम्ही डॉक्युमेंट्स द्या आणि परत अपलोड करायला सांगा. जर त्यांच्याकडे असतील डॉक्युमेंट्स तर ते अपलोड करतीलच. तर मित्रांनो, काय आहे नवीन अपडेट आजच्या दिवसाची मी तुम्हाला सांगणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल, विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हा तर बघा मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना पैसे आलेले नाहीत अशांनी काय करायचं आहे. जर तुम्ही अगोदर किंवा या एक दोन महिन्यापूर्वी किंवा मागच्या महिन्यामध्ये समजा जर तुम्ही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, केवायसी झालेले आहे, तरी सुद्धा तुम्हाला पैसे आलेले नाहीत, सॉरी हा, तर तुम्हाला करायचं काय आहे तर एकदा तुम्ही भेट द्या, चौकशी करा. जर सगळं व्यवस्थित असेल तर काहीच करण्याची आवश्यकता नाही. हा मग राहिला प्रश्न आता नोव्हेंबरचे राहिलेले पैसे आता मिळणार का नाही. तर बघा मित्रांनो, काही लोकांना अडीच आलेले आहेत, अडीच आले त्यांना दीड आले, ज्या लोकांना दीड आले त्यांना अडीचच आलेले आहेत आणि काही लाभार्थ्यांना पाचशेच आलेले आहेत तर काहींना आलेच नाहीत. याचा अर्थ नोव्हेंबरमध्ये पैसे वितरण झालेले नाहीत. मित्रांनो, तुम्हाला लवकर विसरण्याची सवय आहे की काय असं मला वाटायला लागलं आहे. विधानसभेच्या निवडणुकी झाल्या मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये, कदाचित ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये ही निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीच्या काळामध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांचे पैसे राहिलेलेच आहेत. थकीत अनुदान, आपण त्याला आपण असं नाव दिलेलं आहे की दिव्यांगांचे राहिलेले थकीत अनुदान कधी मिळणार. बघा मित्रांनो, एक वर्षापूर्वी जे राहिलेले थकीत अनुदान आहे ते कधी दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले का? आजपर्यंत ते पैसे दिले गेले का? याविषयी कुठलाही नेता, मंत्री, संत्री बोलतोय का? तर बघा मित्रांनो, जे गेले ते गेले आहे का रे? जे आहे ते मी खरं बोलतोय, राग येते येऊ द्या. ज्या लाभार्थ्यांचे पैसे राहिलेले आहेत त्यांना पैसे आलेच नाही. मग आता दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये पैसे अजिबात आलेले नाहीत. अशा लोकांचा आकडा फार मोठा आहे आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांनी कमेंट पण केलेले आहे, काही लोकांनी मेसेज केलेला आहे की सर आम्हाला यापूर्वी पैसे मिळाले होते, मग याच महिन्यामध्ये आम्हाला पैसे आलेले नाहीत. तर बघा मित्रांनो, फक्त दिव्यांगच नाही, जी लोक दिव्यांग आहेत आणि श्रावण बाळ योजनेमध्ये सुद्धा, या लोकांचं ना श्रावण बाळ योजनेमध्ये आहेत, असे काही दिव्यांग लाभार्थी आहेत की हे लोक श्रावण बाळ योजनेमध्ये, हा मित्रांनो, काही लाभार्थी असे आहेत दिव्यांग आहेत आणि त्यांचं नाव श्रावण बाळ योजनेमध्ये आहे, मग अशा लोकांना सुद्धा पैसे आलेले नाहीत. जे दिव्यांग व्यक्ती आहेत किंवा जे श्रावण बाळ योजनेचे लाभार्थी आहेत प्लस ते दिव्यांग आहेत, अशा लोकांना सुद्धा पैसे आलेले नाहीत. कारण मी काल सुद्धा तहसीलमध्ये चौकशी केलेली आहे. प्रत्यक्षात काल आणि परवा दोन फेऱ्या माझ्या तहसील कार्यालयामध्ये झालेल्या आहेत. तहसीलदारांसोबत सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे. किनवट तालुक्यामध्ये दहा ते बारा लोकांची फाईल राहिलेली होती, ती अपलोड काल केली गेली आहे आणि माझी परवाला अपलोड झालेली आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आता झालं कसं आहे की आता निवडणुका होणार आहेत पुढच्या महिन्यात, डिसेंबर महिन्यामध्ये, आणि पुढच्या महिन्यामध्ये हप्ता कधी मिळणार आहे डिसेंबरचा याविषयी सुद्धा अधिकृत माहिती प्राप्त झालेली नाही आणि तसा शासन निर्णय अजून आलेला नाही. कदाचित आला सुद्धा असेल, कारण मी व्हिडिओ तुमच्याकरिता जो बनवतोय हा व्हिडिओ मी साडेचार पाचच्या दरम्यान बनवतोय, पण आता सकाळचे जवळजवळ अकरा वाजलेले आहेत. तर काल संध्याकाळपर्यंत तरी हा शासन निर्णय आलेला नाही. जर आज आला असेल तर तो शासन निर्णय आलेला आहे का नाही हे येत्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच. पण बघा मित्रांनो, राहिलेल्या संजय गांधी निराधार योजनेतल्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचे पैसे मिळणारच नाही, कारण निवडणुका आहेत. तर निवडणुकीमुळे हे पैसे थकीतच राहणार आणि हे राहिलेले पैसे अजिबात कधीही मिळणार नाहीत. पुढचा हप्ता कधी येईल याविषयी अजून शंकाच आहे, कारण निवडणुका होणार आहेत. तर डिसेंबरचा महिना परत उशिराने येण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. राहिलेले पैसे नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या लोकांना आलेले नाहीत अशा लोकांनी आता अपेक्षा करू नका आणि मनामध्ये आशा सुद्धा बाळगू नका, कारण दोन हजार चोवीस मध्ये राहिलेले थकीत अनुदान आजपर्यंत वाटप करण्यात आलेलं नाही. तर चालू वर्षातले राहिलेले पैसे तुम्हाला मिळतीलच याची खात्री नाही आणि या गोष्टीकडे लक्ष सुद्धा देऊ नका आणि अपेक्षा सुद्धा करू नका. सरकार आहे, जे येईल ते करतच असतं, मनात येईल ते होतच असतंय. तर तुम्ही आता चिंता कर करू नका आणि पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला पैसे येतीलच. ठीक आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा महत्वाचा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांच्या मनामध्ये आशा राहू नये आणि लोक वाट पाहू नये, याकरिता हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर राहिलेल्या लाभार्थ्यांना पैसे मिळतीलच असं नाही आणि काही युट्यूब चॅनलवर तुम्ही बघितले सुद्धा असणार व्हिडिओज की नोव्हेंबरचे पैसे राहिलेले जे आहेत ते तुम्हाला मिळणार. मित्रांनो, हे फक्त तुम्हाला अ, म्हणजे तुमच्या मनामध्ये आशा निर्माण व्हावी, तुम्ही जागरूक व्हाल आणि तुमच्या मनाशी काही युट्यूबर खेळत आहेत हे तुम्हाला समजत नाही आहे, कारण या लोकांना माहिती नाही. जेव्हा जेव्हा निवडणुकी होतात तेव्हा तेव्हा दिव्यांगांचे पैसे राहूनच जातात. तर इतर व्हिडिओकडे लक्ष देण्याची गरज नाही, कारण मी स्वतः मंत्रालयामध्ये सुद्धा याविषयी चौकशी केलेली आहे, त्यांच्याकडे सुद्धा ही माहिती उपलब्ध नाही की लाभार्थ्यांना पैसे कधी मिळतील याविषयी अधिकृत माहिती या लोकांकडूनच मिळत नाही, तर युट्यूबरला अशी माहिती कुठून मिळते हेच मला समजत नाही. तर मित्रांनो, मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.